Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
ठाकूरकी तालुका Phaltan गावच्या हद्दीत अर्धवट पुरलेल्या अवस्थेत युवकाचा मृतदेह सापडला आहे. त्याची ओळख पटवण्यात Phaltan शहर पोलिसांना यश आले आहे. युवकाचे नाव संदीप मनोहर रिटे असून तो ठाकूरकी तालुका Phaltan येथील रहिवासी आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत पुढील तपास चालू केला आहे. दरम्यान घटनास्थळावर फॉरेन्सिक लॅब तसेच डॉग स्क्वॉड येऊन तपासणी करून गेले आहेत. मृतदेह पोस्टमार्टम करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून गुन्ह्याचा अधिक तपास ए पी I Shinde हे करीत आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.